नमस्कार मित्रांनो, मी ईशान आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मला कमेंट करून पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सांगलीपर्यंत धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती देण्यास सांगितले होते. मित्रांनो, त्यानुसार आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. खरं तर मित्रांनो, पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून थेट सांगलीला फक्त दोनच रेल्वे धावतात, पण Sangli Railway स्टेशनपासून जवळ असणाऱ्या मिरज जंक्शनपर्यंत एकूण आठ रेल्वे धावतात. या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंढरपूर ते सांगली हे एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर आहे. पंढरपूरहून थेट सांगलीला एकूण दोनच रेल्वे जातात, पण Sangli Railway स्टेशनपासून जवळच असणाऱ्या मिरज जंक्शनपर्यंत पंढरपूरवरून एकूण आठ रेल्वे जातात. गाडी नंबर अकरा झिरो सत्तावीस दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुटते, तर सांगलीला ही गाडी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते सांगली हे एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास सात मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो शेहेचाळीस दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी पंढरपूरवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पाच मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे तीन नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी पंढरपूरवरून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे पंचावन्न Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी दररोज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पंढरपूरवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास वीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे एकवीस कुर्डुवाडी मिरज डेमो ही गाडी दररोज सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पंढरपूरवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास तीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सोळा पाचशे बेचाळीस पंढरपूर यशवंतपूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास चाळीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ Sangli डेमो एक्सप्रेस अनरिझर्वड ही गाडी दररोज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पंढरपूरवरून सुटते, तर सांगलीला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते सांगली हे एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास दहा मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो चौदा बावन्न Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival special ही गाडी शुक्रवार वगळता दररोज रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी पंढरपूरवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी मध्यरात्री तीन वाजता पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पस्तीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. तर मित्रांनो, ही होती पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सांगलीपर्यंत धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.